ॲक्सिडेंट होती यांची अमर पाटीलांच्या वडिलांची, त्यावेळी आमच्या मित्राच्या घरी पत्र पाठवलं होतं की आता तो देहदान केला सगळं, तर तू एक एक पार्ट काढून येणार काय असं घरात पत्र आलं ते.
बर.
मग ते घरात मी कामावर टेकडीच्या सर्व्हिसला काय आम्ही कसं करायचं नाही म्हणलं, मेल्यानंतर आहे म्हणलं ते, आता जिवंत नाही.
हां हां.
नाही नाही मला काय माहीत नाही ते असं आले होते. आणि मग मी काय केलं, त्यांचं कामावर गेलो, माझ्या मित्राला फोन लावला, मी पत्र पाठवलं म्हणलं, घरात समजून काढा म्हणले.
हं.
मग तुम्ही घेऊन आलो, मग सांगितलं समजून असं आता म्हणजे मृत्यूनंतर ते आहे सगळं सगळं. मग असं आम्ही हे चळवळ चालू केलं. आम्ही फॉर्म भरून घ्यायचं, जाऊन आणून द्यायचं.
हां.
मग असं लोक मग कधीतरी काय करतात, ज्येष्ठ लोक येतात ना घरात काय कंटाळलेले, तुमच्याकडे फॉर्म भरते.
हां.
मग तुम्हाला आमची अशी इच्छा आहे की आम्ही फॉर्म भरल्यावर आमचं झाल्यावर त्यांना लगीन नाही झालं, मग नातू हात हात लावता कामा नये असं माझ्याकडे म्हणजे विचार प्रकट करतात माझ्याकडे. मग फॉर्म त्यांच्याकडे दिलं की काय काका ते फॉर्म भरला काय ते ना नातू सही करणार, मुलगा सही करणार, कोण सही करणार, असे त्यांच्या तक्रार आहे. म्हणजे घाबरतात अजून लोकांच्या लोकात भीती आहे की अंधश्रद्धा म्हणायची एक प्रकारची, की आम्ही दिलं तर ते मग ते पार्ट काढून गेल्यावर मग ते हे होणार, डोळे काढून कुठल्या जन्मी ते आंधळा तर काय करायचं एवढं डोक्यात त्यांच्या.
अंधश्रद्धा. हां. हां हां.
पुढचा जन्म कोण बघितला आता?
बरोबर बरोबर.
हा आहे ते मृत्यूनंतर आपण करायच्या गोष्टी त्या.
होय.
मग हे आम्ही तेवढं सांगतोय, आम्ही सगळीकडे असे बोर्ड पण लावले, मशानभूमीत बोर्ड आहे, नगरपालिकेत बोर्ड आहे, त्यानंतर शाळेमध्ये पण बोर्ड लावले ते माहितीचे. लोक कसं करतात त्यांना काय माहीत नसते, अभ्यास करायचा नाही काय नाही, ते आपलं ते करायचं. मग आत्तापर्यंत आमच्या इथे जवळजवळ मला ते हे आपल्या रणदेव सरांचे वडिलांचे त्यांनी म्हणजे त्यांनी पहिलं त्यांचा त्यांच्या वडिलांचे म्हणजे नेत्रदान त्यांचे हे गेले, त्यांना त्यांच्या भाऊजींची दुकान झालं ते त्यांच्या भाऊजींची दुकान तुमचे ते ढाले बजरंग ढाले त्यांनी देहदान संकल्प केला, त्यांनी करत होते मी देहदान संकल्प केलो मी. मग जेव्हा त्यांना जालनाला ते मिरजेला सांगलीकडे नेलं वाटतं, मग त्यांचा मृत्यू झाला. मग तिथे विचारत नाही तुम्ही काय अवयवदान वगैरे करणार आहे काय, मग त्यांनी फक्त डोळे थोडे दिले त्यांनी.
म्हणजे एकंदरीत हे सगळं म्हणजे जरी कोणी विरोध केला तर ते राहून जातं. म्हणजे हे सगळ्या गोष्टी ऐच्छिक आहेत.
बरोबर ऐच्छिक आहे म्हणजे कसं, जरी घरच्या लोकांनी जर केलं की त्यांचं तुम्ही घरात कोण असेल, मुलगा असेल, कोण असेल, की आम्ही आम्ही देहदान करणार, आम्ही देणारच आहे. फक्त देहदानला थोडं अडचण येते. आणि त्याला कसं असते, डॉक्टरांकडून ते मृत्यूला बॉडी मृत्यूला असते ते पत्र्याला लागतंय आणि न्यायला गाडी अवयव नेत्रदान कसं असते, त्यांची लोक नेत्रदान घेऊन जातात.
याची प्रोसेस काय असते बाबा, कुठे जाऊन फॉर्म भरायचा तुमच्या स्वतः?
त्यात आमच्याकडे फॉर्म आहेत त्यांचे, आमच्याकडे फॉर्म आहे स्वतः, आमच्या देहदानी फॉर्म आहेत, अवयवदानी फॉर्म आहेत आणि नेत्राचे पण फॉर्म आहे आमच्याकडे.
हां.
ते फॉर्म आम्हाला भरून द्यायचे, ते नातेवाईक सह्या लागतात त्याच्यावर, ते फोटो, तुमचं आधार कार्ड झेरॉक्स आणि देऊन तुम्हाला सर्टिफिकेट आणून देतो आम्ही तुम्हाला.
बर. हां.
म्हणजे संकल्प केला.
हा संकल्प नुसता संकल्प आहे हो, फक्त संकल्प आहे, तर मागच्या लोकांनी त्याची पूर्तता करायची असते,
संकल्प केला हा आणि प्रत्यक्ष हा तरच
हां,
बरोबर.
ते कंप्लीट होणार.
बरोबर.
तर ते ते बोलत आहे.
हो, शेवटपर्यंत होते.
आणि शेवटी कसं माहिती आहे काय, आपण घरात कोण व्यक्ती मिळेल, आता हिंदू धर्माला सांगतो तुम्हाला, तुम्ही पण हिंदू होता, आता तुमच्यात कोण करत असतील की पहिला काय नातेवाईक आलं काय, त्यांना बोलवलं काय, हां मग ते लाकडाला कोणतं जावा तिकडे, तिकडे दोन पाठवायचे, कुंभारच्या तिकडे पाठवा, लोटरे आणायला, कापड आणायला पाठवा, हे डोक्यात असते त्यांच्या.
हां. हं. बरं.
आणि दुसरं काय बरं तुमचं हे कॅलेंडर काढून बघा, पंचांग लागलं काय, त्यात नारळ बघायला पाच पंचांग लागला असेल, म्हणजे पाच कोणतं मरतील पण गावात, आता जगात किती मरतात हां.
हं. हं. होय.
मग त्यात जर मुलग्याचं लग्न नाही झालं तर रुटीबरोबर लग्न लावा त्याचं, म्हणजे मागं कारण माहीत नाही, जिवंत असताना बघायला नाही कुठं, तर मेल्यानंतर ते रुटीबरोबर लग्न लावा, हे करा, ते चालू असते. आणि दुसरं जे ज्यांना नवरा असताना जे बाई मेली तर ते करतात ते काय ते भांडी ते कुंकू वगैरे टाकून पाणी करून ते विस्कटायचे, ते मागलं कारण मला माहीत नाही ते.
हं.
जरी बाळंतपणात बाई मेली तरी राळी विस्कटतात ती. ते मला समजलं की ते भूत वगैरे झाली तर ती वेचूच येऊ नये, घरापर्यंत येऊ नये, तोपर्यंत गावात येऊ नये म्हणताना ते राळी विसरतात असं बाहेर ते असं सगळे अंधश्रद्धा आहे मागं.
हं. अंधश्रद्धा.
मग लोकांनी लोकांत अंधश्रद्धा पळवली म्हणजे आपला संकल्प आहे फक्त ह्यो, बाकी संकल्प करायचा फक्त. मेल्यानंतर आपले नातेवाईक काय करतील, उठतात काय जाळतात कुठून टाकतात काय ते आपल्याला माहीत नाही, बरोबर आहे.
आपल्या बरोबर.
आणि अवयवदानाचं कसं आहे, आपण ॲक्सिडेंट झाला, आमच्या मेंदू मृत्यू झाला तर ते तुमचं तिथं दवाखान्यामध्ये जाता तुम्ही, मग ते डॉक्टरला विचारतो मग तुम्ही काय अवयवदान करणार आहे का, तुम्ही वय म्हणला तर त्यांनी काढून घेतात पार्ट, आणि ते काढल्यानंतर त्यांचे प्रत्येक शहरात त्यांची नंबर लागला असतो लोकांचा, डोळे कोणाला बसवायचे आहे, किडन्या कोणाला बसवायचे आहे, तर नंबराप्रमाणे ते बसतात.
हं. हं.
मग त्यावेळेस आता मला दोन वेळेला घडलं ते, दहा लोकांना त्याचा फायदा झाला, दहा लोकांना फायदा झाला. त्यांच्या आधी चुलतीचं झालं म्हणून आता परत आमच्या डा दाभाडे यांच्या आईचं मृत्यू झाल्यानंतर त्यांनी नातेवाईकांना फोन केला नाही, पहिला नेत्रपेढीला त्वचा पेढीला फोन केला.
हं. होय.
मग सांगा म्हणजे किती पुरोगामी विचारले हां, तिथं आपण पहिले जुळणी करतोय, न्यायचं कधी कसं
होय, होय.
हा, त्याची गडबड.
न्यायचं कसं हां. आता गेल्या वर्षीच दोन वर्ष आमचे आमचे मित्र ते आपले सुनील संपादक त्यांचे आजोबा वारले, त्यांनी मला फोन केला, मी कार्यक्रमात होतो, त्याचा कार्यक्रम चालू होता, मला म्हटलं काका असं काय करायचं, मग मी तिथे फोन लावलो, त्यांनी म्हटले ते डॉक्टर सर्टिफिकेट पाहिजे आणि वाहन पाहिजे, आमचं वाहन नाही. मग ते डॉक्टर डॉक्टर चौकशी केली, डॉक्टर कोण सर्टिफिकेट तयार नाही, घरात असून बायकोनं पुढे गेलं की ते कोल्हापूरला गेल्या, सांगलीला गेल्या, असं मी दोन ठिकाणी गेलो, मला त्याचा अनुभव आला.
होय.
मग शेवटी त्यांनी मग बाकीचे पाहुणं हे कुठे बघता चला घेऊन जावा असं लग्न करायला, घरात नाही म्हणले, आम्ही देहदानच करणार. आणि सहा महिन्यापूर्वी त्यांनी फॉर्म भरला होता, सहा महिन्यापूर्वी घरातल्या सगळ्यांनी. मग त्यांनी सर सरकार डॉक्टर ते सर्टिफिकेट आणले, त्यांची सतरा गाडी मिळाली, ते बॉडी नेऊन दिली तिकडे आम्ही. मी संध्याकाळी सोबत गेलो. मग ती संध्याकाळी संध्याकाळी त्यांनी वेळ आला संध्याकाळी. मग ते शीतघरात ठेवली बॉडी ती. मग दुसऱ्या दिवशी परत त्यांनी फॉरवर्ड गेलं डॉक्टर दोघं. मग दुसऱ्या दिवशी पण आपण बॉडी बघायला मिळते नातेवाईकांनी.
हां.
सहा सहा महिने त्यावर अभ्यास करतात मुलं, सहा महिन्यामध्ये नष्ट करतात बॉडी. सहा महिने.
तर पण हे जर काम करत असताना कधी तुम्हाला असं म्हणजे आता तुम्ही म्हटला प्रत्येक धार्मिकनुसार धार्मिक विधी हे होत असतात आणि हे म्हणजे नवीन आहेत.
हां. होय.
आता तुम्ही पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये सुद्धा या भारतामध्ये पुरुषप्रधान संस्कृती होती, अंधश्रद्धा होती, अशा छेद देत सरांनी परवा दुःखद घटना घडल्या, एक नवीन हे केलं, धाडस केलं की त्यांनी आपल्या घरातले मुली आणि त्यांच्या सगळ्या घरचे जे महिला आहेत त्यांनी खांदा दिला. खरोखर सर आपलं एवढं हे आहे की ह्या अशा व्यवस्थेमध्ये आज आमच्या महिला खरं तर स्मशानभूमीकडे जात नाही. स्मशानभूमी म्हणजे काय, तर स्मशानभूमी बघितली की माणूस असं असं तीन वेळ करतो, भीती वाटत असते आणि ही भीती मनातून काढण्याचं काम आज तुम्ही इथं केलात आणि आपण इथं यावं, एक दोन शब्द आणि आपला अनुभव व्यक्त करावा, सांगावा. आणि सरांनी पण मला विनंती केली की आम्ही पण वक्तृत्व नाही बोलू शकत नाही, आम्हाला प्रश्न विचारा, त्याचा आम्ही उत्तर देतो. परत फिरून आपण तेच पद्धत अवलंबूया. सर सर विचारा सर, सर विचार विचार विचार. तर सर आज खरं तर आता आपल्याला कथन केलं की माननीय हेरवाडे सरांनी मला सरांनी आता बोलता बोलता बोललं की तुम्ही नेत्रदान झालेलं आहे आपल्या याच्यामधून, त्वचादान झालेलं आहे. मग थोडंसं म्हणजे काय प्रोसिजर होती, ती प्रोसिजर कशी असते, समाजामध्ये हे करत असताना काही अडचणी असतात. आता जरा जर काय झालं तर परवा झालं तर प्रत्येक लोक आवरा आवरा म्हणून काळवळ करत असतात की ते विधी पूर्ण होत. मग अशा वेळेला तुम्हाला म्हणजे पहिला तुम्हाला सुचलं, कारण एक तर तुम्ही दुःखात होता, त्यात हे सगळं सुचलं म्हणजे खरोखरच आपल्याला मानलं पाहिजे त्या विचारसरणीला. तर तुम्हाला ते जरा आम्हाला अनुभव सांगा, म्हणजे जेणेकरून तुमच्या अनुभवातून आम्ही मुलं पुढं घडण्यात यावे की तुम्ही त्या त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचं तुम्हाला कसं काय हे झालं पहिल्यांदा?
बरं, हे माझं सगळं आम्ही वृत्तपत्र वाचत असताना त्यातनं हे सगळं देहदान, अवयवदान अशा संकल्पना आम्ही विचारात घेतल्या.
हां
आणि माझे मित्र राजेंद्र प्रधान यांनी पण सांगितलं देहदानाचं महत्त्व. ते काय माझ्याबरोबर असतातच, ते सगळ्यांचेच मित्र आहेत, माझे पण मित्र आहेत.
हां हो.
त्यांनी ते सांगून मग ते आम्ही ते संकल्प केला आणि त्याकडे त्यांच्याकडून असं वाचनातनं प्रेरणा घेतली. मग आता आईचं जवळजवळ दीड महिना दवाखान्यात होती, उशक्काल हॉस्पिटल सांगलीला. मग ते त्यांचा किडनीचा आजार होता. किडनीनं ते त्यांचं देह म्हणजे अंत हे झालं, शेवट झाला त्यांचा किडनीच्या आजारातच. मग त्यांनी झाल्यानंतर रात्री बारा एक वाजता अशी घटना घडली. मग मी पहिल्यांदा फोन केला ते तिथल्या समुपदेशक म्हणजे काउन्सिलिंग असतात, ते सांगतात ते तुम्ही देहदान करायला पाहिजे किंवा काय. त्यांना मी पहिला फोन केला आणि त्या ह्याच्या संपूर्ण त्वचादान किंवा नेत्रदान याच्याविषयी त्यांनी माहिती दिलीच होती. मग त्यानंतर फोन करून ते लगेच त्यांनी टीमच पाठवली. फोन केल्या केल्या तुम्ही ते त्वचा घ्या, त्वचा न्यायला आली किंवा नेत्रदान नेत्रदान नेण्यासाठी आल्या. त्या मुलीसुद्धा चार चार मुली चालत्या, त्यावेळी त्यांच्यावर कोणीसुद्धा नव्हतं, पुरुष मंडळी असं कोण नसतं, कोणी नव्हतं. त्या चार मुली येऊन त्यांच्या टीमनं ती त्वचा घेतली, परत नेत्र घेतली, नेत्रदान केलं. मग ती नेत्र लगेच तिने जतला मग रोपण करण्यासाठी नेत्र ते लगेच पाठवलं त्यांनी. आणि परत त्वचा पण ती पण ती त्वचा त्वचा बँकेत त्यांनी ते ठेवली ती बँकेत. आणि त्यानंतर ते आम्ही सगळं पुढचं कार्य इकडे आणून घरी
म्हणजे ती टीम तुमच्या घरी आली, दवाखान्यात आली.
दवाखान्यात, हां दवाखान्यात येऊन रात्री बारा वाजता घडलं हे.
हा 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 त्यांनी ते केलं.
हां केलं. त्या मुलीसुद्धा चार, त्यांच्यावर कोणीच नव्हत्या, त्या मुलींनीच सगळं ते सगळं हे केलं.
असं का? हा हा
हां डोळे काढून घेतले, त्वचा घेतली. त्यांनी सांगितलं की तुम्हाला कुणी असं सांगितलं हे करायला काम, तर मी पण हे असंच सांगितलं तुम्हाला. आता बोललो की वृत्तपत्रातनं मी मला माहिती मिळाली, ती वाचनातनं असं वेगळ्या वाचनातनं मिळालं, असं मित्राकडनं असं मिळालं, त्यातनं मी ते असं मी प्र संकल्पना केली आहे असं मी त्यांना सांगितलं.
हा हा बरोबर.
मग त्यांनी सांगितलं मग ती त्वचा ते आपल्याला एक दहा दिवस नाही दोन महिने आपल्याला ती त्वचा बँकेत ठेवायला लागते.
हा
हां त्यानंतर त्यातनं प्रक्रिया करून परत ती त्वचा द्यायला लागते.
हा
आता शंभर टक्के भाजलेले असतात रुग्ण.
अगदी बरोबर.
हां मग शंभर टक्के रुग्ण भाजलेले असतात, त्यांची त्वचा फक्त काकतच त्वचा शिल्लक असते संपूर्ण.
हा
मग ती दोन दोन चौरस सेंटीमीटरची त्वचा असते, ती दोन दोन चौरस सेंटीमीटरची ती प्रयोगशाळेत त्यांनी ठेवतात त्वचा.
हा
आणि प्रयोगशाळेत ठेवल्यानंतर त्याचं वीस हजार चौरस सेंटीमीटर त्वचा तयार होते.
परत
हां मग ती शंभर टक्के रुग्ण भाजलेले असतात, त्याच्यावर ती प्रक्रिया करण्यासाठी किंवा लावण्यासाठी ती उपयोग केली जाते.
हा हा खरंच खूप सर धाडसी निर्णय होता आणि मला वाटतं या तुमच्या केल्यामुळे एका अंधाला दृष्टी प्राप्त झाली असेल आणि तो जग हे बघत असेल.
हां आता ते दृष्टीचं कसं आहे बघत असते. आता दृष्टीचं पण तसंच आहे, नेत्रदान केलं मग आता आईचं काय आमच्या राखच होणार होती शेवट.
हा अगदी बरोबर.
हां मग ते आम्ही देहदान हे त्वचा हे आपलं नेत्रदान दिलं.
हा
आणि नेत्र दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की नेत्र दुसऱ्याला ओपन करता येते, अशी त्यांच्याकडे एक एकशे ऐंशी लोक आहेत की त्यांना हे पाहिजे, नेत्र पाहिजे असं त्यासाठी ते वेटिंग लिस्ट आहे सर, वेटिंग लिस्टला नावं आहे त्यांची.
हा हा
असं एकशे ऐंशी लोक आहेत असं आपल्या सांगली जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यात त्यांच्या त्वचा बँकेला नाही मागणी आहे तशी.
एकशे ऐंशी लोकांची. बरोबर.
मग ते आता नेत्र दिल्यानंतर ते रोपण करायचं, मग ती दृष्टी दिसेल दिसेल किंवा ते लेअर असतं, लेअर म्हणजे डोळ्यावरची बुबळावरची जी त्वचा असते लेअर त्वचा पापुद्रा असतो म्हणतो ना आपण त्या तेव्हा हा बुबळाची त्या लेअरचा सुद्धा वापर करा येतोय.
हम्म. हा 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 बरोबर. बोंबलाच्या
जिथं आज कोणतरी जख जखमी झालेला असते औद्योगिक ह्याच्यात ॲक्सिडेंटमध्ये कारखान्यात असं आपल्याला ते ते सुद्धा आपल्याला ते करता येतंय.
हा करता येतं. हो, म्हणजे खरंच आम्ही लहानपणापासून ऐकत आलो नारळाचं झाड एक कल्पवृक्ष आहे, तर मला वाटतं मानवी देह सुद्धा कल्पवृक्षच आहे. कारण मानवाच्या देहातला प्रत्येक अंग आणि अंग दुसऱ्याच्या कारणासाठी वापरता येतं. तर तर खूप छान धाडसी निर्णय घेतला आणि आपल्या या दानामुळं कुणाला तरी आणि आयुष्य भेटलं.
हां
आणि खरोखर आज इथं तुम्ही आलात, ही माहिती दिलात आणि आमच्या मुळात मनाची भीती आहे. आता तुम्ही जे सांगितलं मी जाळलं तर ते राख होऊन जाणार, पण ते तुम्ही राख न होता परत या दुनियेमध्ये जीवन ठेवण्याचं काम तुमच्याकडून झालंय, त्याबद्दल खूप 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 तुमचा धन्यवाद. आपण इथं आलात, आमच्याशी तुमचे विचार शेअर केलात आणि प्रत्येकाला बोलायला बोला बोला
नाही, आणि एक आता पुरुष हा ते सांगतो की आता पुरुष सत्ताकला छेद देऊन आम्ही परत ते मुलींना खांदा द्यायला लावलं.
हा तेच हा
मुली पण तयार झाल्या. माझी मिसेस होती, मुली तीन आहेत मला आणि माझी मिसेस, असं चौघांनी मिळून ते खांदा दिला.
अगदी बरोबर. हा हा हा
मग ते आमच्यातले नातेवाईक म्हणा इतर असे म्हणायला आले की ते आत आत्म्याला शांती लागणार नाही किंवा काय असं म्हणायला आले, तरी सुद्धा आमच्या मुलींनी धाडस करून आणि आमच्या मिसेसने धाडस करून तिने खांदा द्यायचं पण काम केलंय.
हा हा बर हा हा
हां,
मुली घरातल्यांपेक्षा समाजातल्या लोकांचा काय प्रतिसाद किंवा प्रतिक्रिया होती? असं करावं म्हणत होते?
त्यावेळेस
समाज थोडासा आहे, आमच्या बाजूने पण होता, थोडा विरोधात पण होता.
हा हा
हां.
अजून तसा प्रसार झाला नाही याचा, त्यामुळे विरोध राहणार थोडा आणि इथं हळूहळू असं होत जाईल, ते
एवढं नाही. हां, हां. बरं.
बदल ए छान.
आपलं रेग्युलर ह्याच्यात येत जाईल. हां
म्हणजे मी मगाशीच म्हटलो, पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये एक त्या या संस्कृतीला छेद देण्याचं काम तुम्ही केला आणि आतापर्यंत आजपर्यंत म्हणत आलोय की बाबा मला वारस पाहिजे, मला खांदा द्यायला पाहिजे, मला अग्नी लावायला पाहिजे, तर मुलींना पण मुलं करण्याचं काम तुमच्या कुटुंबाकडून घडलेलं आहे, त्याबद्दल तुमच्या कुटुंबाचा विशेष आभार.
हां हां पाहिजे. हां
आज आपण इथं आलात, मोलाचं मार्गदर्शन केला तुमच्या कुटुंबाला सुद्धा, कारण एवढं प्रस्थापितांच्या विरोधात जाऊन काम करणं सोपं नाही, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सर तुम्ही बसू शकता. आल्याबद्दल तुमचा परत एक या विहारामार्फत आभार मानतो. यानंतर एक दोन मिनिटं
खुर्ची घ्या की, काय बसायचं.
बसा बसा खुर्ची
नाही, ते महाराष्ट्रातली पहिली घटना आहे.
महाकारुणिक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब महामानवांना सगळ्यांना वंदन करतो. आणि मी एकोणीसशे नव्वदपासून बरोबर कॉलेजच्या जीवनापासून अंधश्रद्धा निर्मूलन समिती, छात्रभारती, विविध सामाजिक संघटना यामध्ये काम करतो. त्या संघटनामध्ये काम करत असताना दाभोळकरांसारख्या व्यक्ती, लागूंसारख्या व्यक्ती, निळूभाऊंसारख्या व्यक्ती, निळूभाऊन देखील आपण इथं आणलं होतं, अशा ह्या हां व्यक्तींच्या सहवासातून मी घडत गेलो.
हा शंभर
आणि त्या घडण्यातून आता हेरवाडे साहेब आहेत, रणदिवे सर आहेत, दाभाडे सर आहेत, यांच्याबरोबर आणि प्रधान आहेत तालुक्यातले जे पी जाधव सर आहेत, मेटकर सर आहेत, जयसिंगपूरचे आव आवळेकर सर आहेत, यांच्याबरोबर राहून आम्ही काम करत राहतोय. बाबासाहेब नदाफ आहेत हेरवाडचे. तर ह्या पद्धतीनं आम्ही ज्यावेळेला कॉलेजला होतो त्यावेळेला अंधश्रद्धा निर्मूलन समिती कुरुंदवाड शाखेची ज्यावेळेला दाभोळकरांनी स्थापन केली त्यावेळेला कुरुंदवाडची अंधश्रद्धा निर्मूलन समिती पश्चिम महाराष्ट्रात एक नंबर होती.
तर त्यावेळेला आम्ही पाचापुरे म्हणून एक गट शिक्षण अधिकारी होते पंचायत समितीला, त्यांच्याकडून पत्र घेतलं आणि प्रत्येक शाळेत जाऊन आम्ही तो कार्यक्रम करत होतो. जे बुवा बाबा जे फसवणूक करतात ते कशा पद्धतीने करतात याचे प्रयोग आम्ही सहप्रयोग करून व्याख्यान करून आम्ही इथं देखील कार्यक्रम केले. परवा एकतीस डिसेंबरला चौकात देखील कार्यक्रम केला. तशा पद्धतीचे कार्यक्रम तालुक्यामध्ये सायकलीवर फिरून आम्ही कार्यक्रम केलेले आहेत. ही नव्वद ब्याण्णवची गोष्ट आहे. तेव्हापासून आम्ही या क्षेत्रात आहोत. आणि आता देहदानाबद्दल तर माहिती दिली. आम्ही देहदानाचे सर्वांचे फॉर्म हे करतो, गोळा करतो. तिथपर्यंत काय लोकांना प्रोसेस माहीत नसते. आम्ही स्वतः जाऊन आता तिथले देखील सगळे आमची टीम ओळखीची झालेली आहे. आम्ही जातोय, ते फॉर्म भरतोय, ते सर्टिफिकेट आणून त्यांना पोच करतोय. एवढी व्यवस्था आम्ही आमच्या पद्धतीनं करतोय. आमच्या परीनं जेवढं शक्य होईल तेवढं त्यांना सहकार्य करत असतोय. आणि तसंच तुमच्या देखील तुम्ही देखील आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि मी चार शब्द थांबवतो.
धन्यवाद झालं. खरोखर मगाशी मी म्हटलं त्यांना आम्ही लहानपणापासून यांच्याकडे बघत घडत आलो. मला वाटतं प्रधान असू दे, हे एक टीम यांची चांगली होती. एखादा जयंतीला मला वाटतं सर्पमित्राचा पण दादा कार्यक्रम झालेला असा, मला ते नाव आठवत नाही, त्यांचा मृत्यू सर्प दंश म्हणून झाला.
हा, आझाद जमादार म्हणून आमचे हा, हो हो हो.
अशा घटना अनेक घडल्या. हे जे रमाबाई हाऊसिंग सोसायटी इथून कायम मला वाटतं विचार पेरण्याचं काम चालू तुमच्यापासून झालं, तुमच्या टीमपासून झालं. पण यानंतर मी एक अरविंद काकांचं स्वागत करण्यासाठी मी आमच्या निखिल सरांना विनंती करतो, तर अरविंद काकांचं स्वागत करावं त्यांनी येऊन. अरविंद काका या.
या.
आपण हे सर्व एक पाच मिनिटाचं आम्हाला मार्गदर्शन करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. रणदिवे सर हे आमचे खास मित्र आहेत, कायमस्वरूपी पुरोगामी विचारसरणीत आहेत. बसवअण्णांचे विचार पोचवण्यासाठी त्यांनी तन मन धनानं त्यांनी आपलं सगळं यथाशक्ती हे केलेलं आहे आणि खरोखर सरांचं व्यक्तिमत्व मोठं आहे. सर आता मी बसतो, मला तुम्हाला एक पाच मिनिटं ऐकायचं आहे.
जगाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जातीभेद नष्ट करणारे महात्मा बसवेश्वर. असं का मी म्हणतो, कारण सातशे सत्तर जातीच्या लोकांना एका झेंड्याखाली आणून देव नाही असं सांगणारा गौतम बुद्धानंतर झालेले महात्मा बसवेश्वर लिंगायत धर्माचे धर्मसंस्थापक, त्यानंतर फुले शाहू आंबेडकर हे जेवढे महापुरुष झाले त्या त्या महापुरुषांना पहिल्यांदा वंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं आज तुम्ही सम्यक फाउंडेशनच्या वतीनं कार्यक्रम घेतला आणि त्यासाठी व्यक्ती किती आहेत महत्त्वाचं नाही, त्या विचाराच्या व्यक्ती असणं महत्त्वाचं आहे. नंतर गर्दी काय जमवायचं म्हणल्यावर आम्ही पण सातशे लोक जमवतोय, प्रसन्नला माहीत आहे, ते जेवायच्याच वेळी बरोबर हजर असतात.
ऐकायला कोण नसतंय. थोड्या वेळानं तुम्हाला नंतर गर्दी सुद्धा दिसेल. तर त्या गर्दीच्या नादाला लागण्यापेक्षा लोक घडवण्याचं काम सम्यक फाउंडेशननं हातात घेतलंय. त्यासाठी पहिल्यांदा सम्यक फाउंडेशनच्या कायम ऋणातच का राहू इच्छितो, कारण चांगली माणसं शोधायला म्हणजे भरपूर त्रास घ्यायला लागतो आणि चांगली माणसं एकत्र यायला तर भरपूर त्रास होतो. म्हणजे चांगली माणसं एकत्र राहणं आणि चांगल्या माणसांच्या सहवासात राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बोलताना त्यांनी म्हणले ते आमचे मार्गदर्शक आहेत. मार्गदर्शक वगैरे काय नाही, फक्त ज्या महामानवाने आम्हाला सगळं चांगलं सांगितलं ते दुसऱ्याला सांगायची वृत्ती कमी कमी होत गेली, त्यामुळं खऱ्या अर्थानं अशा कार्यक्रमाची गरज निर्माण झाल्या. आणि गौतम बुद्धांनी एक तत्व सांगितलं आणि त्या तत्वाचा खऱ्या अर्थानं माझ्या जीवनावर परिणाम झाला. तो कुठला, की सुख आलं की जास्त उरवून जाऊ नकोस आणि दुःख आलं की उन्मळून पडू नकोस. मग मगाशी सांगताना हेरवाडे काका म्हणले वडिलांचं भाऊजींचं नेत्रदान केलं, ह्याच्याविषयी मी सांगणार आहे. पण त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं गौतम बुद्धाचीच प्रेरणा मागं आहे. कारण दुःख आल्यानंतर उन्मळून पडायचं म्हणजे स्वतःचा बाबा गेला किंवा भाऊजी गेले तर त्यावेळी दान करायला निर्णय घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम असतं. तर आता लोक म्हणतात की जन्माला आलं तर पूर्वकार्गातच जन्माला यायला पाहिजे, काय न करता जगायला येते. कारण इथं जवळ वाडी आहे आणि अन्नदान आहे, एवढं एवढं अन्नदान होतंय, काय काम केलं नाही. सकाळी उठलं समर्थाच्या मठात जाऊन जेवलं चालतंय, संध्याकाळी इकडल्या मठात जाऊन जेवलं चालतंय, तर रामराम म्हणत बसलं तरी चालतंय. म्हणजे आळशी करण्याचं काम खऱ्या अर्थाने देवाधर्माच्या नावावर ह्या व्यवस्थेनं आपल्याला केलं. मग आणि सारखे जे दाभोळकर सरांनी जे आणि मानव आपले हे श्याम मानव सरांनी जी भूमिका घेतली त्याच्यामध्ये सुद्धा आपण काम केलं आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं आमच्या मनावर परिणाम झाला त्या सगळ्या गोष्टीचा.
शंभर.
मग अन्नदान लोक करतात, पुण्य मिळवायच्या नादाला लागतात, परंतु अन्नदान करून कधी पुण्य मिळत नाही असं मला का वाटतंय? अन्नदान करून आपण लोकांना आळशी करतोय असं पहिल्यांदा माझी भूमिका आहे. पण ते अन्नदान कोणाला करायला पाहिजे? ज्याला गरज आहे, जी म्हातारी बाई जिला कोणच बघत नाही तिच्या घराकडे नेऊन एखादा डबा द्या, तुम्ही एक लाख लोकांना अन्नदान केल्यासारखं आहे. म्हणजे जिला खायला येत नाही, काय येत नाही, तिच्या घराकडे नेऊन जर तुम्ही डबा दिला तर त्या प्रकारच्या अन्नदानाचं समर्थन मी करतोय. त्यानंतर संपत्ती दान, अरे सगळ्या आयुष्यभर सगळ्यांच्या मुंड्या मुरगाळून संपत्ती गोळा करायचं आणि मोठं नाव व्हायला पाहिजे म्हणून संपत्ती दान करायचं, त्यापेक्षा कष्टाने मिळवलेली संपत्ती दान करणं ह्याला खऱ्या अर्थानं महत्त्व असतं. आणि त्यानंतर येतं ते रक्तदान. म्हणजे रक्त जर वापरात आलंच नाही तर काय होतंय, तर <clears throat> बरेच आजार होतात. तर सातत्यानं रक्तदान केलेले आमचे हेरवाडे काका समोर बघितले तर त्यांची तब्येत बघा आणि आमच्या सगळ्यांची तब्येत बघा, म्हणजे चरबी आमची वाढल्या तर काकांची चरबी का वाढल्या काय, म्हणजे दान रक्तदान केल्यामुळे खऱ्या अर्थानं काकांची तब्येत एवढ्या वयामध्ये सुद्धा अतिशय चांगली आहे. आणि त्यानंतर काकांनी सांगितलं की नेत्रदान, म्हणजे ह्या आयुष्यभर ह्या डोळ्यानं चांगलं वाईट बघायचं आणि बघायचं बघायचं आणि जाताना कुणाच्या धर्मामध्ये प्रेत जाळत असतील तर ते जळून जाते, कोणाच्या धर्मात पुरत असतील तर पुरून कुजून जाते, परंतु दुसऱ्याला द्यायची वृत्ती जाताना पण स्वार्थ ठेवायचा आणि तसंच जायचं, मग असं काय नको. मग हे सगळे विचार करत असताना, हे सगळे वेगवेगळे साहित्य वाचत असताना आपल्या लक्षात आलं की कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण आपल्या स्वतःपासून केलं तरच लोक आपलं आचरण करतात. मग त्याचं पहिलं हेरवाडे काका पहिलं काम मी केलं असेल की ज्यावेळी माझ्या भाऊजींना दवाखान्यामध्ये नेलं जास्त झालं त्यावेळी बरोबर मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आत केस पेपर काढलो आणि भाऊजींचा म्हणजे जीव गेला. मग एकदा आत गेले की पोस्टमार्टम केल्याशिवाय काय प्रेत परत येत नाही. तिथं बसलो होतो, मग मी बसल्यावर विचार केलो की हा माणूस म्हणजे आयुष्यभर माझ्या म्हणजे बहिणीचे मालक दारू पिऊन सगळ्या घराला दाराला पिडत होते, म्हणजे त्यांचा खरोखर काय उपयोग नव्हता. म्हणजे जरी ते काय माझा त्याचा विश्वासच नाही, मी वरनं काय तर शाप देतील वगैरे. म्हणजे एखादी माणसं जन्माला आल्यावर मेल्यावर बरा झाला म्हणतात, तशी काही माणसं जेव्हा समाजात असतात. तसे ते आमचे भाऊजी होते, बरं झालं असं मी म्हणत नाही, पुरुषाचा आधार लागतो, परंतु त्यांचा ज्यावेळी जीव गेला, जीव गेल्यानंतर बहिणीला मी लगेच म्हणले की आपण भाऊजीचं नेत्रदान करूया. मग बहीण मला म्हणली की तू काय सांगशील तसं करूया. लगेच तिथं बसलेल्या काका बायका आमच्या बहिणीला म्हणल्या, ते शाना आहे काय तुझा भाऊ, ते नेत्रदान केलीस की तुझा नवरा नरकात जाईल, असलं काय त्याचं ऐकू नकोस, असं सांगायला लागले. मग माझी बहीण त्यावेळी दुःखात असताना सुद्धा म्हणली की माझा भाऊ जरी माझ्यापेक्षा वयानं लहान असेल तर तो काय सांगतोय ते अगदी योग्य असतंय, तो सांगितलं म्हणल्यावर मी नेत्रदान करणार. सकाळी साडेदहा वाजता प्रेत म्हणजे जीव गेलेला होता. सोळा बॉड्या पोस्टमार्टम करण्यासाठी होत्या, त्या पोस्टमार्टमच्या खोलीतच मी बसून होतो, म्हणजे सगळ्या प्रेतामध्ये बसलो होतो. लगेच नेत्रदान भाऊजींचं केलं आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आम्ही जसं बोलतोय तसं वागायला सुरुवात त्या दिवसापासून झाली. मग त्या माझ्या बहिणीला पहिल्यांदा मला खऱ्या अर्थानं इथनं मी नमस्कार करतो, ती काय ऐकायला नाही, परंतु मागं आपला विचार ऐकणारी माणसं घरामध्ये असली तरच खऱ्या अर्थानं प्रेरणा मिळते. त्यानंतर माझ्या वडिलांना म्हणजे सगळे मिळून माझे सतरा नातेवाईक कॅन्सरनं वारले, त्याच्यामध्ये माझ्या वडिलांना सुद्धा कॅन्सर झाला होता. मग कॅन्सर झाला आणि कॅन्सर त्या व्यक्तीला होत नाही तर घराला कॅन्सर होतो, त्याच्या नातेवाईकाला तो कॅन्सर असतोय. कारण का काय हाल होते त्या व्यक्तीचे.